महाराष्ट्राची राजकीय आणि सामाजिक संस्कृती बिघडवण्याचं महापाप हे राज्याचे मुख्यमंत्री खुद्द देवेंद्र फडणवीस करतात असा आमचा थेट आरोप आहे. कारण की पवार कुटुंबीय असेल, त्याचबरोबर ठाकरे कुटुंबीय असेल किंवा विरोधी पक्षातला कुठलाही नेता असेल, यांच्यावर सातत्याने घाणेरड्या, शेलक्या आणि कमरेखालच्या भाषेची जी काय आता भाषाशैली समोर येते त्याच्यामध्ये भाजपचेच नेते या ठिकाणी आघाडीवर आहेत. आणि मला असं वाटतं की गोपीचंद पडळकर हा एक मोहरा आहे, एक हे देवेंद्र फडणवीसांनी आणलेलंच राजकारणातलं एक पाप आहे किंवा एक पाळलेला साप आहे असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळं या निमित्ताने मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सुद्धा या ठिकाणी एक खुलं नका या ठिकाणी जबाब नका विचारू इच्छितो की या ठिकाणी तुम्हीच नका या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसला बीजेपीचा प्रचार केला होता आणि त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकरांचाही प्रचार तुम्हीच केला होता. त्याच्यामुळे एकदा गोपीचंद पडळकरांच्या केलेल्या प्रचाराबद्दल तुम्हाला अभिमान आहे का या ठिकाणी तुम्हाला त्याच्यामध्ये लाज वाटते हे पण तुम्ही एकदा जाहीर करा. मला याच्यामध्ये आर एस एस मध्ये ओढायचं नव्हतं, पण आर एस एसनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला होता. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी एकदा पुढे येऊन या ठिकाणी या पडळकर सारख्यांची तोंड कायमची बंद करावीत, अन्यथा एकदा हे पाप त्यांचं आहे याची कबुली देऊन राज्यामध्ये इथून पुढे अशाच प्रकारची भाषा चालणार, अशा प्रकारचं एकदा महाराष्ट्राच्या जनतेला खुलं जे काय नका सांगणं आहे ते सांगून टाकावं, एवढीच आमची माफक अपेक्षा.